शुभ सकाळ माऊली, जय हरी माऊली सर्व मित्रांना. आज आपला Alandi ते Pandharpur माऊलीच्या पालखीचा सोहळा आहे मुक्कामी तो सासवडमध्ये. पहिल्या दिवशी पालखी जी निघाली ती Alandi ते पुणे, मग पुण्यात मुक्काम झाला आणि मग काल पुण्यावरून निघाली आणि पुण्यावरून आली ती सासवडमध्ये. सगळ्यात कठीण Alandi च्या या आपल्या पालखीचा प्रवास कोणता असेल तर तो पुणे ते सासवड, कारण की दिवे घाटचा प्रवास राहतो आणि संपूर्ण 30 किलोमीटरचा जर्नी करावी लागते, त्यात घाट चढावा लागतो, गर्दी देखील खूप असती. तो संपूर्ण प्रवास मी तुम्हाला माझ्या 2 जुलैच्या व्हिडिओत दाखवण्याचा प्रयत्न केला. आज 3 जुलै संपूर्णपणे रेस्ट करण्याचा दिवस, कारण की varkari जे खूप दमलेले असतात त्यांना तो एक दिवस रेस्टचा मिळतो आणि मग पुढं उद्या म्हणजे 4 जुलैला पुन्हा आपली पालखी ही मार्गस्थ होईल जेजुरीकडे. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओत दाखवण्याचा प्रयत्न करेल की कशा प्रकारे ह्या पालखीच्या आपल्या याच्या सोहळ्याचं नियोजन असतं, कशा प्रकारे टेंट असतात, कशा प्रकारे जेवण बनतं, कशा प्रकारे मुक्काम होतो आणि कशा प्रकारे संपूर्ण हे दिनचर्या राहती जेव्हा मुक्कामी पालखी असते तेव्हा. आता आपला जो सासवडचा मुक्काम येतो, इथली ही शाळा आहे सासवडमध्ये छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ ही शाळा आहे, त्या शाळेतच आपला हा मुक्काम इथं करण्यात आलेला आहे. तर सकाळची लगबग चालू आहे सर्व वारकऱ्यांची, आंघोळीची, सकाळच्या आपल्या कामांची सर्व धावपळ चालू आहे. आता इथं पाणी आहे, इथं मी देखील आता मगाशी इथंच या हौदाजवळ आंघोळ केली. मस्त वातावरण. शाळेमध्ये वेगळे वेगळे असे जागा केलेल्या आहे झोपण्यासाठी, वर्गातले बेंच एकमेकांवर ठेवलेले आणि तसेच झोपलेले. मी तुम्हाला आता मध्ये जाऊन दाखवतो कशा प्रकारे आम्ही काल झोपलेलो होतो इथं मध्ये. बघा आता इथं स्वयंपाकाची लगबग चालू आहे, स्वयंपाक दाखवतोच तुम्हाला मी नंतर <laughs> स्वयंपाकाचं. आणि हे बघा असा हे इथं पोर्च इथं आणि काही अशा प्रकारचा वर्ग होता आमचा कालचा, का जिथं आमचा मुक्काम झाला. हे बघा मी दाखवतो तुम्हाला अशा प्रकारचे बेड आहे हे लावलेले आणि हे जे बेंच आहे हे एकावर एक ठेवून मग अशा जागा केलेल्या होत्या. काल बरीचशी धावपळ झाली, रात्री 12 वाजले होते इथपर्यंत येण्यासाठी. तर आता पुढं काय होतं मी दाखवतो तुम्हाला. एकदम छान आणि आपलं मंत्रमुग्ध करून टाकणारं वातावरण इथं तयार झालेलं आहे मित्रांनो. आधी ना आपण आता दुपारचा स्वयंपाक आपला काय का होणार इथं. आ गई क्या आळू की सब्जी? <laughs> तुम्हाला दाखवतो मी, एक मिनिट एक मिनिट रुको. हे बघ, हे आपल्या आता दुपारच्या द्वादशीचा एकादशीचा जो उपवास सोडू आपण त्याची भाजी बनवण्याचं काम सुरू इथं. काय मेनू आहे आजचा? बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी, पिवळा बटाटा, आळूची भाजी, वरण भात, चपाती, जिलबी.
<laughs> जिलेबी पण आहे, अरे वा. ते बघा आता हे स्वयंपाकाचं काम सुरू आहे आणि आपल्या इथंच बाहेरच एक कार्यक्रम देखील सुरू आहे. ॲक्च्युली हे शाळा आहे एक आणि ह्या शाळेतलेच हे विद्यार्थी विठ्ठल रुक्मिणी बनून आलेले आणि त्यांचाच इथं कार्यक्रम आपण इथं बघतोय. ह्या शाळेत आपला मुक्काम आहे, बाल विकास मंदिर पूर्व प्राथमिक शाळा सासवडमधल्या नागरिकांची गर्दी तुम्ही पाहताय जमलेली. पालखीला म्हणजे आपण जेव्हा जेव्हा येतो ना मित्रांनो दिंडीला, तर तो एक वेगळाच आनंद आपण घेत राहतो आणि त्या आनंदात आपण सर्वजण सहभागी होत असतो. फारच एकदम जबरदस्त हा संपूर्ण अनुभव येत असतो. आणि हे बघा, हे आपले वासुदेवांना प्रत्येक याच्यात ते हिरिरीने भाग घेतात. मला सगळ्यात जास्त चांगलं काय वाटलं माहिती आहे का, जेव्हा रात्री आपण इथं आलो एवढे दमलेलो होतो आपण, तरी तुम्ही लोकांच्या बॅग घ्यायला खाली गेले, वर आले, खाली गेले.
हा, नाही नाही, सहकार्य पहिल्यापासून आहे.
नाही नाही, ते मला लक्षात आलं का नाही यार, हे खरं सेवा जी करतो आपण ती खरी पंढरीची वारी.
हा हा, सेवा वारी म्हणजे सेवा करण्यासाठीच ही वारी आहे, नाही तर काय फायदा नाही त्या वारीचा.
<laughs> ओके ओके.
आपण घरी साहेब आहे, इथं नाही. वारीमध्ये सगळे माऊली एक सारखे आणि सेवा करणं सगळ्यात महत्वाचं आहे.
हां, <laughs> आपले काल आपले हे घेऊन
नमस्कार नमस्कार. हे ना झेंडे घेऊन चालतो दोघं जणी, राहुल आणि मी, नाना म्हणतो आणि आम्ही कायम सुद्धा चालतो.
हा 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 कायम सुरू हो.
हा, म्हणजे लहान असल्यापासून आम्हाला नाद लागला. तर आमच्या दिंडीमध्ये 4 नंबर म्हणजे
Yes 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 yes. आणि एक तर आपली Dindi म्हणजे मानाची Dindi आहे, मानाची Dindi.
आणि एक 4 नंबर Dindi
पालखीच्या पुढं म्हणजे आपण एकदम तो एक मान राहतो का माऊलींबरोबर आपण चालतोय पुढं पुढं. तो एक त्या गोष्टीचा मला अनुभव आला काल.
हा मग माऊलींबरोबर चालतो.
पण हो नाही म्हणजे ते एक प्रकारचं हा
नाही, मानाचा विषय नाहीये, मानाचं नाही, फक्त हे ना आमच्या काही परंपरा चालवली
हा हा हा
पूर्वीच्या लोकांनी, त्याच्यामुळे आम्ही परंपरा चालवतो.
हा परंपरा चालवत आहे.
आम्ही काही मान म्हणून नाही, काही काही असं काही नाही सर की
Yes yes yes. ते काय आहे, माझी पहिली वारी, मला काही असं एवढं काही नॉलेज नाही या गोष्टींचं, त्याच्यामुळे <laughs> तुम्ही कसं अनुभवी माणसं आहे आणि तुमच्या अनुभवातूनच मी शिकणार आहे.
नाही नाही असं का नाही, नाही म्हणजे आहे कसं कुठली.
काल मी तुमच्याकडे पाहत होतो, तुम्ही जेव्हा ते घेऊन चालत होते त्याच्या पायातली सँडल सुद्धा तुमची अशी थोडी तिरपी झालेली होती, पाय सुद्धा तुमचा तिरपा पडत होता, पण तरी तुम्ही चालतच होते आणि भजन कीर्तनामध्ये तुम्ही रंगून पूर्ण वारीचा आनंद घेताना मी बघत होतो तुम्हाला.
16 वर्षे. हं. हां. हां. हो. हां. हो. खूपच वेगळाच आनंद असतो वारीमध्ये नाही का. वारी करावं खरंच जीवनाचीच वारी असते, माणसाच्या जीवनामध्ये वारी असते नाही का. आणि पायवारी केल्यावरती मग आम्हाला खूपच आनंद मिळतो नाही का.
माऊलीच्या रथाच्या पुढं 4 नंबर Dindi आपली मानाची, शेडगे पंच Dindi क्रमांक 4, कारण की आम्हाला भरपूर मोठा मान असतो वाखरीच्या रिंगणामध्ये. माऊलींचा आलिंगन देतो आम्ही नाही का वाखरीच्या रिंगणामध्ये. पताका खूपच मोठा अभिमान वाटतो आम्हाला नाही का.
नक्की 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 भाऊ, मला देखील तुमची वारी पाहून मला देखील प्रेरणा मिळाली.
हां.
माझी पहिलीच वारी आहे, परंतु पुढच्या वेळेस आपली भेट पुन्हा होईल अशीच आशा मी करतो, व्यक्त करतो. बोला. ज्याप्रमाणे आपला आता शाळेतला मुक्काम तुम्ही पाहिला तसा हा तंबूंमधला मुक्काम राहतो. ह्या मोठ्या मोठ्या ट्रक उभ्या आहे, त्याच्यात सामान असतं आणि त्याच सामानांमधून ह्या तंबूंमध्ये अशा प्रकारे हा मुक्काम असतो. जय हरी माऊली. आणि हे बघा, ह्या पाण्याच्या गाड्या पण त्या मुक्कामाच्या ठिकाणी उपलब्ध असतात. आणि इथं मग यांची सुलभ शौचालयाची व्यवस्था काय असते? सुलभ शौचालयाचा मुख्य कार्यक्रम असतो सगळ्यांचा, तर तो कसा पार पडतो ते आपण एक मिनिट आता पाहून घेऊ. दिंडीत चालणाऱ्या वारकऱ्यांसाठी, सर्व भाविकांसाठी सर्वात मोठा प्रश्न असतो तो सुलभ शौचालयाचा, कारण की सकाळचा प्रातःविधी आटोपून त्यांना लवकर वारीच्या प्रवासाला लागावं लागतं. तर त्यासाठी हे सरकारकडून हे बायो डायव्हर्सिटीचे टॉयलेट्स आपल्याला दिसून येतात आणि बरेचशा ठिकाणी सासवडमध्ये मी हे बघितलेले आहे. अशा प्रकारे ही इथं एक व्यवस्था केलेली असते. ज्याप्रमाणे नाशिकमध्ये आपला कुंभमेळा भरतो तिथं जशी व्यवस्था असते तशीच इथं ही व्यवस्था केलेली आहे. तपोवनात साधुग्रामचं जे उभारलं जातं तिथं देखील असेच डायव्हर्सिटीचे टॉयलेट्स हे अवेलेबल असतात. अशा रीतीने सुलभ शौचालयाचं इथं हे ट्रकलाच लावून असं हे जेवणाचं देखील हे बनवत असतात. आता ज्या शाळेत आपण राहतोय त्याच्यातले दोन भाग आहे, एक प्राथमिक शाळा आणि एक माध्यमिक शाळा. तर हे बघा, ही जी वाघिरे विद्यालय इथलं सासवडमधलं, आणि त्याच शाळेमध्ये बऱ्याचशा दिंड्यांचं हे मुक्काम इथं होत असतो. तर अशा रीतीने मुक्काम होतो. सकाळचं हे राहण्याचं व्यवस्था आपण पाहिली, परंतु दिंडीमधलं जेवण कसं असतं, पंगत कशी बसती आणि काय राहतं जेवायला बघूया आपण. दिवसाची पंगत आपली बसलेली आहे आणि ताट पहा किती भरलेले आहे. पोळी ठेवायला सुद्धा आता जागा नाही राहिलेली. वरण भात, चपाती, बटाट्याची भाजी, भजी, जिलेबी आणि हे, आणि अशा प्रकारे आता पूर्ण बैठक आपली बसली.
हरे राम
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरी पांडुरंगा अच्युत
दशरथ नंदना देवा कृष्णा पांडुरंगा ऐसे गाणी करिता विठ्ठल पावला नैवेद्य जेवा नामयाचा अच्युता वामना दशरथ नंदना.
ज्ञानदेव तुकाराम पंढरी कवरदेव श्री ज्ञानदेव तुकाराम. तर शाळेतील या मुक्कामानंतर तर मस्त जेवण करून, थोडासा विश्राम करून, थोडासा आराम करून आता शाळेतून आपण सासवडमध्ये वारकऱ्यांची काय धावपळ चालू आहे, सासवडमध्ये काय वातावरण झालेले आहे, माऊलींच्या पालखीमध्ये सासवडमध्ये काय आनंदी आनंद घडलेला आहे तो आपण सासवडमध्ये फिरून पाहण्याचा प्रयत्न करूया. जिथं माऊलींची Dindi येते ना तिथं तिथं एक जत्रेचं स्वरूप हे प्राप्त झालेलं असतं. आळंदीमधून निघाली तेव्हा आळंदीत जत्रा भरलेली होती, पुण्यात होती तर पुण्यात देखील एक जत्रेचं स्वरूप प्राप्त झालं होतं. आणि आता तुम्ही हे सासवडमधली दृश्य पाहताय, अनेक लोक आज देखील सासवडमध्ये येत आहे. काही लोक पुणे ते सासवड अशी यात्रा करतात आणि परत जातात, काही लोक सासवडपासून जेजुरीला येतात. सर्वजणांचं एक आपल्या आपल्या वेळेनुसार करतात. काही जण पूर्ण Alandi ते Pandharpur वारी करतात. जागोजागी अशी varkari सेवा रथ आहे, मोफत पाणी वाटप आहे, सर्व आपण जे पाहतोय. आणि पावसाचा जोर वाढलाय, मी नेमकं बाहेर आलेलो आहे आणि पाऊस देखील पाहतो मी आता खूप जोरात पडायला सुरुवात झालेली. काल दिवसभर आपण वारीचा आनंद घेतला त्याच्यामुळं, आणि तो आनंद घेऊन पाय खूपच थकल्यासारख्या झालेले होते ना. आता आपण सासवडमध्ये पाहतोय हे सर्व दृश्य. मला वाटलं काहीच गर्दी मला दिसणार नाही, परंतु आज देखील बाहेर पडल्यावर ही जी गर्दी तुम्हाला इथून दिसते ही संपूर्ण सासवडमध्ये पसरलेली गर्दी. काल जेव्हा पुण्यातून पालख्या निघाल्या तेव्हा आता आज पुण्यातलं वातावरण असं झालं असेल, पुण्यातल्या लोकांना करमत नसेल, तसंच वातावरण उद्या सासवडमध्ये होईल. कारण की सासवडमध्ये जी गर्दी पाहताय तुम्ही ती, कारण आज जी आपली माऊलींची Dindi आलेली आहे, माऊलींची पालखी जी आलेली आहे ती सासवडमध्ये म्हणून एवढी गर्दी. परंतु उद्या जेव्हा पालख्या माऊलींची पालखी ही सासवडवरून जेजुरीकडे प्रस्थान होईल, एक सुन सुन सर्व वातावरण इकडे होऊन जाईल. परंतु आज हे भरगच्च गर्दी आपल्याला इथं मात्र दिसती.
दिनकर जाधव, दिनकर जाधव जिथं कुठं असेल तिथं नियंत्रण कक्षापाशी या.
जय हरी माऊली. काय म्हणता, सासवडमध्ये माऊलींच्या पालखी आलेली, काय वाटतं तुम्हाला?
खूप खूप आनंद होतोय. माऊलीचं या ठिकाणी आम्हाला दर्शन होतंय आणि आमच्या जीवनाचं सार्थक झाल्यासारखं वाटतंय.
माऊलींची पालखी काल परवा पुण्यात होती, काल पुण्यावरून निघाली. पुण्याच्या लोकांना एकदम सामसूम वाटतंय आता जेव्हा माऊलींच्या पालखीचं प्रस्थान होतं. आज सासवडला आणि उद्या सासवडून निघतील, तर सासवडमध्ये देखील एकदम सामसूम वातावरण होईल. एकदम ज्याप्रमाणे एखादी लेक आपल्या सासरी जाती माहेरवरून तसाच अनुभव होईल का उद्या?
असंच आहे की खरोखरच होती संतांची या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी. संतांची भेट झाली की त्या ठिकाणी सुख प्राप्त होतं. सुख म्हणजे कोणतं? सुख ते गा क्रेटी दाविजेल तुझं दिठी, जव आत्म्याची या भेटी जीवाशी होय. असं संतांच्या मार्फत आम्हाला या ठिकाणी असणारं आमच्या जीवाचा या ठिकाणी असणारा उद्धार व्हायची वेळ आली की आम्हाला संतांची भेट होते. आणि म्हणून त्या ठिकाणी varkari सगळे एवढे जे गोळा होतात यांचं मूळ कारण म्हणजे कसं, आम्हाला जन्माला आलेल्याचं सार्थक कुठं आहे? आम्ही जन्माला आल्याच्या नंतर आमचा उद्धार कधी आहे, कधी आहे? तर आम्हाला संतांची भेट झाली तर संताविना प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही. आणि म्हणून संताकडेच गेलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही काकाच्या दर्शनाला निघालो, काकाच्या चरणावरती आम्ही नतमस्तक होणार आहोत.
तर माऊलींच्या पालखीच्या दर्शनाची ही लाईन तुम्ही पाहताय, सर्वात मोठी लाईन आहे ही. म्हणजे जवळपास माऊलींची पालखी इथून देखील 1 किलोमीटरच्या अंतरावर असेल आणि मी पाहतोय जवळपास 1.5-2 किलोमीटर पसरलेली ही रांग माऊलीच्या पालखीच्या दर्शनाची. तर हा आहे इथला आता पालखी तळ, म्हणजे जे माऊलींची जी पालखी आणि जे सर्व ज्या दिंड्यांचा जो मुक्कामी इथंच आहे, ज्या मुख्य दिंड्या चालतात माऊलींच्या रथाच्या पुढे रथाच्या मागे, त्या सर्व दिंड्यांचा मुक्काम इथं आहे. तुम्ही रात्री बघितला असेल, मी रात्री खूप धावपळ करत इथपर्यंत आलेलो होतो आणि पाहत होतो आपल्या दिंडीचा मुक्काम कुठे, परंतु तो काय मला सापडला नाही. नंतर मग मी जेव्हा चौकशी नियंत्रण कक्षाद्वारे गेलो तेव्हा मला समजलं का जो मुक्काम येतो शाळेत आहे. आणि हे बघा, हे जे मोठं तुम्हाला हिरवा जो विसावा दिसतोय तोच माऊलींची पालखीचा विसावा इथं ठेवण्यात आलेला आहे आणि त्याच्याच आजूबाजूला ह्या सर्व दिंड्या इथं आहे आणि दिंडींच्या रथापुढच्या ह्या पताका अशा इथं ठेवण्यात आलेल्या आहे आणि काही असं वातावरण आहे इथलं. आता मी तर काही लाईनीत उभं नाही राहिलो, परंतु तुम्हाला पालखीच्या दिंडीचं दर्शन करवतो.
आणि हेच ते माऊलीच्या रथापुढे जो Ghoda असतो तो हाच तुम्ही पाहत आहात. जय हरी, जय हरी माऊली, जय हरी माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हा रथाच्या पुढं असतो ना, हाच मानाचा Ghoda ना. अच्छा. दिवसभर लोक असे हात लावून लावून त्याला बेजार करताय, खूप त्रास होत असेल, चिडतो.
त्याला खूप त्रास होतो ना, म्हणून तो चिडतो आता.
अच्छा, ते हात लावत असतात, हे करतात, आणि ते पण काय लोकांची भावना आहे, भक्ती आहे, श्रद्धा आहे, त्याच्यामुळं. ठीक आहे, ठीक आहे. आणि इथं आहे माऊलींच्या पालखीचा रथ. गर्दी पहा लोकांची तुम्ही रथाचं दर्शन घेण्यासाठी. इकडं रथ.
ललिताबाई तुका हा शोभाबाई संगीताबाई, शोभाबाई संगीताबाईची वाट पाहते संगीताबाई.
जय हरी माऊली. आपण आता माऊलींच्या पालखी जिथं सासवडमध्ये ठेवण्यात आलेल्या आहे पालखी तळावर, त्याच्या समोरच आपले जे विणेकरी बाबा उभे त्यांच्याशी थोडं बोलतोय. बाबा, काय नाव आपलं
गोवर्धन varkari, Alandi पंढरीचे महिन्याचे,
आणि कुठून आलेले तुम्ही?
दहिफळ तालुका शेवगाव, जिल्हा नगर.
नगर, आपला नगर जिल्ह्यातला सर्वात जास्त दूध उत्पादन ज्या जिल्ह्यातून होतं अशा नगर जिल्ह्यातून बाबा आलेले आहेत. त्यांना माऊलींच्या दिंडीसमोरच ते वीणा घेऊन उभे राहिलेले. काय वाटतंय, दिवसभर तुम्ही आता वीणा घेऊन इथं उभे राहतात, दिवसभर वारीत चालतात, कसा एकंदर अनुभव राहतो?
जो अनुभव असतो त्याच्यामध्ये मुळीच थकवा येत नाही, आनंद वाढतच राहतो. उत्तरोत्तर याच्यामध्ये समाधान, आनंद सतत सतत वाढत राहतो, थकवा मुळीच येत नाही.
आणि एकंदर काय मागणं राहतं देवाकडं? आपण ही वारी करतो, एवढे दिवस कंटिन्यू सतत चालत राहतो, काय काय देवाकडं काय आपण मागणं मागतो?
माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेहीन गुढी, हेची मज घडो जन्म जन्मांतरी, मागणे श्री हरी नाही तुझे. उत्तर उत्तर हेच घडत राहो.
जिकडे तिकडे चोहीकडे आनंद ही आनंद गडे. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय हरी जय हरी जय हरी.
तर बरोबर एक तासाचं कीर्तन झालं, आता हरिपाठाचं भजन झालं. 6 वाजता सुरू झालं आणि 7 वाजता संपलं. नंतर आता 9 वाजता खिरापतीचं कीर्तन होणार आहे. चला संध्याकाळचं जेवण मी दाखवतो आता तुम्हाला, तयार झालेले आहे. हेच आहे आपल्या सकाळच्या पोळ्या, आळूची भाजी, जिलेबी. तर आता जेवण करतो आणि आजच्या दिवसाचा व्हिडिओचा एंड करतो मी हळूहळू.
तर अशा रीतीने आजच्या व्हिडिओचा एंड मी करतोय. माऊलीच्या दिंडीच्या मुक्कामाचा सासवडचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसमवेत शेअर करा. उद्या आपल्या दिंड्या निघणारे त्या खंडोबा देवस्थान, जय मल्हार देवस्थान जेजुरीकडे, सासवड ते जेजुरी. आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.